नमस्कार, chokhandall Potoba या यूट्यूब चॅनेलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे हॉटेल स्टाईल झटका मिसळपावची रेसिपी, तेही वीस प्लेटची व परफेक्ट साहित्य मोजमापासहित. तर चला बनवूयात.
मिसळपाव बनवण्यासाठी सर्वात आधी मिसळचा रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी आपण वाटण बनवून घेणार आहे रश्श्याचे. त्यासाठी एक भांड गॅसवर ठेवले, त्यामध्ये आता धने घातले. धने आहेत पन्नास ग्रॅम. आता हे सर्व आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहे, छान भाजून घ्यायचे आहे. यामध्ये घालायचे दोन मोठी वेलची, तीन हिरव्या वेलची, दोन दालचिनीचे तुकडे, पंधरा मिरे, पंधरा लवंग आहेत, या घालायचे आहेत. हे थोडंसं परतत परतत आपल्याला मसाले घालायचे आहेत बाकीचे. हे शहाजिरे अर्धा चमचा आहे, जिरे एक चमचा, आता यामध्ये पन्नास ग्रॅम तेल घालणार आहे आपण, दहा ग्रॅम खसखस. आता हे थोडं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, खूप जास्त करपवायचं नाही, हलका हलकंच भाजून घ्यायचं आहे, त्याचा रंग बदलू द्यायचा नाहीये मसाल्यांचा. हे सर्व मसाले थोडे भाजलेत. आता यामध्ये आपण अर्धी वाटी किसलेलं खोबरं घालणार आहे, तेही आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचं आहे. बारीक गॅसवरती सर्व मसाले आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. सर्व मसाले छान भाजून झाले आहेत, छान वास सुटला आहे. आता हे आपल्याला गॅस बंद करून एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. हे आपल्याला थंड झाल्यावरती मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला अर्धी वाटी ओलं खोबरं घ्यायचंय, चिरून घेतले आपण. दोन मोठे चमचे आले लसूण पेस्ट आणि चार छोट्या आकाराचे कांदे घेतलेत, हे भाजून घेतलेत. याचे वरचे करपलेलं साल काढून टाकायचं आणि आतील आहे ते कांदा आपल्याला मोठा मोठा चिरून घ्यायचा आणि हे सर्व आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तयार झाले आहे. आता आपण रश्श्याला फोडणी देणार आहे. त्यासाठी साठी आपण पातेलं ठेवलंय, त्यामध्ये शंभर एम एल तेल घेणार आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला.
आपल्याला जास्तच घालायचे आहे आणि रस्स्याला छान कट येतो, छान तरी येते. आता कांदा आपला परतून झाला आहे. आता यामध्ये आपल्याला पंचवीस ग्रॅम बेडगी मिरची पावडर घालायची आहे आणि पंचवीस ग्रॅम कांदा लसूण मसाला आहे हा घालायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. बेडगी मिरची पावडरमुळे मिसळच्या रस्स्याला छान रंग येतो आणि छान टेस्ट येते. आता यामध्ये आपल्याला तयार केलेले वाटण घालायचे आहे. वाटण घालून छान परतून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. यासाठी आपल्याला दहा ते पंधरा मिनिट लागतील. बारीक गॅसवरतीच आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. जेवढे आपण मसाले जास्त परतणार, छान परतणार, तशी रश्श्याला टेस्ट छान येते. त्यासाठी हे छान परतून घ्यायचे आहे. आपण पाहू शकता मसाले छान भाजले गेले, तेलही छान सुटलंय. आता यामध्ये आपल्याला पंचवीस ग्रॅम गरम मसाला घालायचा आहे आणि पुन्हा छान परतून घ्यायचा आहे. आता गरम मसाला घालून छान परतून झाले आहे. आता यामध्ये आपण मटकी घालणार आहे. मटकी आपण ही पावशेर घेतली आहे. ही मटकी मोड आलेली आपण पाच तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता मटकी घालून आपण पुन्हा छान परतून घेणार आहे. जेवढे जास्त परतणार तेवढे छान टेस्ट येते रस्स्याला, त्यासाठी छान परतून घ्यायचे आहे. ती घालून आपले छान परतून झाले आहे. पाच ते सात मिनिट लागतात मटकी घालून छान परतायला. आता यामध्ये आपण गरम पाणी घे घालणार आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहे. आपल्याला रस्सा कसा घट्ट पातळ त्यानुसार आपण यामध्ये पाणी ऍड करायचे आहे. पाणी गरमच घालायचे आहे, त्यांनी रश्श्याला तरी छान येते. पाणी मिक्स करून झाले आहे आपले. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ घालून थोडं मिक्स करून घ्यायचं आणि आता मोठा गॅस करून एक उकळी येऊ द्यायची. आता रश्श्याला उकळी आली आहे. आता आपण गॅस बारीक करायचा आहे आणि पंधरा मिनिटं असं झाकण न ठेवता उकळून घ्यायचं आहे. आता पंधरा मिनिटं झाले आहेत, गॅस बंद करायचा आहे. आणि आता आपण पाहू शकता रश्श्याला किती छान तरी आली आहे, कट आला आहे, रंग सुद्धा छान आला आहे आणि वास सुद्धा खूप छान सुटला आहे. आता आपण मिसळ पाव सर्व करणार आहे. आता आपण सर्व करणार आहे मिसळ पाव. प्लेटमध्ये आपण थोडा रस्सा घ्यायचा आहे, त्यावरती फरसाणा घालायचा आहे.
आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा यावरती घालायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. साईडला पाव घ्यायचे आहेत आणि बारीक चिरलेला कांदा थोडा ठेवायचा आणि एक लिंबू. अशा पद्धतीने आपला मिसळ पाव सर्व करून झाला आहे. आपण पाहू शकता किती छान तर्री आले आणि किती छान दिसत आहे. टेस्ट पण खूप छान आली आहे. अशा पद्धतीने आपला मिसळ पाव रेसिपी तयार झाली आहे. आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनल chokhandall potoba याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.